नमस्कार, जय शिवराय भावांनो, कसं काय सर्वांचं सहर्ष स्वागत करतो आजच्या एक नवीन ब्लॉगच्या यूट्यूब चॅनलच्या एक नवीन व्हिडिओमध्ये. तर आजचा आपला खास ब्लॉग होणार आहे. तर आपण आता चाललो आहे मार्केटला. तर मग आता आपण काय जाणार ना, गाडीवर थांबणार आहे. तर चला सुरुवात करूया. आपले सकाळचे डबे देऊन झालेले आहेत, नियोजन बघूया संध्याकाळचं कसं आहे जेवण. तर आता ती साक्षी एक अभ्यास करत बसली, काय माहीत टाइमपास करते का अभ्यास करते माहीत नाही.
बस.
तर चला पहिले आता मार्केटला जाऊ.
काय गोल्डन काढून ठेवा.
तर मित्रांनो आपण आलो मार्केटला, तर भाजी खरेदी कराय. तर मम्मी गेलेली आहे आपली भाजी आणायला. तर आत्ता बघू शकता कोथिंबीरचा आज माल किती आलाय. तर आज गाड्याच गाड्या भरपूर आलेल्या आहेत. तर मित्रांनो आपण आता चाललोय ग्राउंडला. मस्तपैकी आज आणि 2 दिवस झालं सुट्टी पडली होती, तर आता जाऊया आपण ग्राउंडला. मस्तपैकी धिंगाणा करूया, धिंगाणा मागोपाठून येणार. आता ग्राउंडला जाऊ, कारण 2 दिवस जरा जास्त शूट होईना, काय माहिती काय परिस्थिती चालली माझ्यावर.
साक्षी दादाच्या गाडीला मिरची पावडर गुलाब मसाला.
काय करायचं तर बघूया, प्रयत्न चालू आहेत. इस साल नाम दे होऊन जाऊ दे, थांबायचं नाही.
अरे उठकी आण मिरची पावडर.
तर मस्त आता आपण मित्रांनो डबे भराई घेऊया, हात दुखायला लागले चांगले. तर आज पावभाजीचा बेत आहे मस्त आपल्या मेस.
आणखीन काय समोसा करती, काय काय बनव
कसं आहे पाव, कांदा कापायचा आता चालले,
अगं तिथे ठेव घालत मला कसं कसं देती.
इकडे.
लिंब पाव मस्तपैकी बटर आले वरती.
तर नंबर असल्या
तोडी की पाव साको. हां तर मस्त आहे.
ती तिकडं पुण्यातच नाही.